लोकमान्य टिळक म्हणजे बाळ गंगाधर टिळक, एक स्वातंत्र्य सेनानी, पत्रकार, शिक्षक अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःचा एक मोलाचा ठसा उमटवणारे म्हणजे लोकमान्य टिळक. लोकमान्य म्हणजेच काय, तर लोकांनी निवडून दिलेला नेता किंवा लोकांनी मांडलेला नेता, असं लोकांनी त्यांना नेते मांडले होते म्हणून त्यांना लोकमान्य असं म्हणलं जात होतं. लोकमान्य टिळक म्हणजे एक स्वाभिमानाचं प्रतीक. लहानपणीच त्यांनी "मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही" अशी सिंह गर्जना केली. म्हणजेच काय, तर त्याच्यातून त्यांचा आपल्याला स्वाभिमान दिसून येतो. तसंच आपण बघतो की आपल्या भारताच्या जो काही स्वातंत्र्य लढा होता, त्या स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा त्यांनी त्यांचं मोलाचं योगदान दिलेलं आहे. लोकमान्य टिळकांनी आपले विचार हे निर्भीडपणे व्यक्त केलेले आहेत. त्यांच्या विचारामुळे अनेक वेळा त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला, तरी त्यांनी त्यांचे जो काही स्वातंत्र्यामधलं त्यांचं योगदान आहे ते त्यांनी सोडलं नाही. सामाजिक, आपण म्हणतो राजकारण क्षेत्र नव्हे तर शिक्षण, सामाजिक अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचा स्वतःचा ठसा उमटवला आहे. अशाच निर्भीड, महान थोर नेत्यांना त्यांच्या आजच्या जन्मदिनानिमित्त.